मागील 2 महिन्यापासून सततच्या पावसाने ओल्या दुष्काळाचे संकट ओढवले आहे. बिलोली तालुक्यातील हरनाळी गाव पूर्णपणे पाण्याखाली गेले असून सततच्या पावसामुळे गावातील 200 कुटुंब प्रभावित झाले आहेत. मागच्या आठवड्यात मांजरा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने गावात पाणी शिरले होते आणि पूर्ण गाव शेजारच्या कुंडलवाडी येथे आसरा घेतला होता. गावाच्या पूर्ण शिवारात मागच्या 15 दिवसापासून पाणी साचून असल्याने खरीप पिके पूर्णपणे वाया गेली आहेत. सोयाबीन, कापूस, मूग, उडीद सर्व पीक पाण्यात बुडून नष्ट झाले आहेत. मजुरांच्या हाताला काम नाही आणि उपासमाराचं संकट निर्माण झाले आहे. गावकऱ्यांचा आक्रोश, शासनाने तातडीने मदत द्या.
लोक आमच्यावर जगलाले गड्या, आमचे बी लेकर काहीतरी मोठे हो, असं एक तुम्ही आश्वासन देऊ लागले आम्हाला. आमचे लेकर मोठे करायला लागले तर काय भेटायला आम्हाला? आता लेकराला रुपयाचं हे नाही. आता टाकायला गेलं तर महिन्याला 15,000 रुपये आहे तिथं किराय पुण्यामध्ये. सगळ्या किराणा बाबतीत, सगळ्या बाबतीत भरपाई करावं सरकारची, तर आम्हाला कोण भरपाई करावं आमची? या शेतकऱ्याला भरपाई करणार कोण आहे?
पाणी होळाचं.
अशी लेकराला इकडे कळकळ वाटायला, फोन केला तर लेकरू नाही बेटा, कसं करावं? शेतातलं सगळं बुडून गेलं, कसं करावं? तिथं गेल्यानं कायलाच भाव नको आमच्या. आता इथून पैसे टाकायला सुद्धा लेकराची जीव कळकळ करायला. तर राहू दे, 500 दे, 1000 दे म्हणजे लेकरू शिकू लागले. शिक्षणासाठी सुद्धा काही मदत केलेली आहे का सरकार गोरगरिबासाठी?
काहीच नाही.
मोठ्यासाठी बघते सरकार. कधीतरी उगा फ्रीमध्ये लेकरू भेटलेले आहे का हुशार राहिलेले लेकरू? लेकरासाठी काही केलं नाही सरकार, गरीबासाठी काहीच केलं नाही. श्रीमंतासाठी सरकार आहे, गरीबासाठी कधी सरकार नाही आम्हाला. श्रीमंतासाठी सरकार नाही गेल्यानं कधी किती जरी आम्ही मंजुरी करून लोकांची मंजुरी जाऊन 10 रुपये दिल्यानं आज बरं होतं का की आमचं 10 रुपये ना भरती काहीतरी पोट द्यावा, 10 रुपये बिस्किटचा तर पुढे येते म्हणून आम्ही आज आज बघू लागल्या. काही नाही आमच्या घरात 10 रुपये देणार कोणी नाही, तर 5 रुपये देणार सुद्धा कोणी नाही आम्हाला. आणून रडलं तर सुद्धा रासून लढलं तर झोप येणार तर बी रडून लढून झोपावं लागू लागले आम्हाला उपाशी सुद्धा टाइम पडल्यानं. पण देणार कोण आहे आम्हाला इथं? शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही तर नाही. आमदा तर सगळं काही पाण्यानंच नेलेलं आहे शेतकऱ्याचा भाव सुद्धा. आमदा काय भाव देते, आमदा भाव देतो म्हणते, कमी करतो म्हणते, रेटा कमी करतो म्हणते, काय म्हणते, सगळं काय सांगते. सगळं भावून गेल्यावर सगळं कमी करून काय फायद्याचा आहे? भाव असेल तर आमच्या जो भाव दिला नाही, पण माल असेल तर भाव आहे तर काय सरकारचं? कोणते काय फिरी उगा पेरण्यासाठी उगा काहीतरी अनुदान म्हणून पेरून घ्या म्हणून उगा बॅगात आणून सरकार पुढे देईल काय आम्हाला इथून? आता उगा हरभऱ्याच्या तर बॅगा आणून सरकार देईल काय आम्हाला पेरून घ्या म्हणून? एवढं रान काळं पडलंय, कसं जगाव? एका एका घरामध्ये आता खटल्याचं घर आलं तर 10 10, 12 12, 15 15 माणूस आहे, ते कसं जगू होती माणूस? एखादी येळ येईल त्याची फाशी घेऊन मरते. करता करता माणूस घरातला टाइम पडल्यावर दा कुठं आणून देते त्यांना म्हणते बाबा आण, यांना म्हणते बाबा आण, कुठं आणते बाबा? कांताबाई शंकर जजगेकर, गाव हरनाळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.